स्वागत आहे आपल्या आजच्या ब्लॉगमध्ये. इलेक्शनचा टाइम झाला ना, तर एकदम किती गर्दी आहे इकडं. iPhone seventeen pro max, congratulation. आणि इकडं बघा आमचं काळू. तर भावना आपण आले सध्या जात sir, okay, all good sir. कसं वाटतं आमचा चहा?
ए, आजचा चहा नाही, तुफान व्हायरल.
Thank you. तर भावा आलास का तू पण? चांगल्या भावना ह्यांचं पण काय. तर भावना इकडे सगळ्यांना चहा देऊन झाले.
जत तालुक्याचे ठाणे वाघ बिझनेसमॅन सचिनदादा शेगुनशी यांनी आयफोन.
हे नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आजच्या ब्लॉगमध्ये. आज अ, सोमवार आहे, तर आज शिवकृपामध्ये साप्ताहिक स्नेहदिन आहे, तर तिकडे चाललो आता चहा घेऊन. अरे काय चाललंय? तर भावांनो, आता तिकडे दोघांना चहा देऊन आलोय. म्हणजे वरती शिवकृपा, त्यानंतर मुथूट फायनान्स आहे, गोल्डन, सगळं सगळीकडे देऊन आलोय. तर भावांनो, जतमध्ये इलेक्शनचा टाइम झाला ना, तर एकदम गर्दी होऊन जाते किंवा एकदम दंगा होऊन जाते. आणि सध्याला तर तिथं बघू शकता तुम्ही, तेच चालू आहे. हा, इथं अजून ठीक आहे, तिथं बघा पुढं. तर मी आता सध्याला तिकडं चाललोय, जरा जाऊन शूट बीट करूया आणि मस्त की व्ह्यूज घेऊया. भावांनो, किती गर्दी आहे इकडं. इकडं पुढच्या बाजूला डीजे विजे आहे, तर मी आता जाऊन तिथं शूट करतो, नंतर बोलायचं काय बोलायचं ते. भावांनो, माझ्याला माझ्याकडे सध्याला हातात काय आहे बघा तुम्ही, iPhone seventeen pro max, दोन लाखाचा फोन भावांनो हे. आणि सच्चाने घेतला आमच्या. सच्चा, कॉंग्रॅच्युलेशन. काय धन्यवाद साल्या, पार्टी द्या मला इकडं. हा, आणि सगळे बसले इथं, आम्हाला पार्टी पाहिजे भाई. दादा आहे का नाही पार्टी मागते का नाही?
हो ना यार, किती खतरनाक होणार बघायचा. आणि कॅमेरा क्वालिटी एट के. नो, आत्ता विषय झालेला आहे. आता पाच वाजत झाले तर आणि जताश्वर चाललो आम्ही, कारण एक ऑर्डर आले एक साठ कपाचा. तर आता तिकडे जाऊया, चहा देऊया आणि तिकडे देऊन झाल्यानंतर मग इकडे येऊया. आणि इकडे बघा आमचं काळू डॉन डॉन. तर भावना आपण आले सध्या जत शाळेत. आता इथं शिक्षणाच्या खोलीत थांबायचं आहे, त्यानंतर ना बघूया पुढं काय होते ते.
चहावाला.
हम्म, तर भावना इथं आता सरांना चहा देऊन घेतले आपण. सर चहा प्यायलेत sir. Okay, all good.
Okay okay.
हां सर, चहा कसं?
Okay.
Okay okay sir. तर भावना इकडे सगळं आपला शिक्षण चहा दिले आणि इकडे तंगडे सर बसले. तंगडे सर आपल्याला का काल ऑर्डर दिलं ते लग्नाचं, ते तंगडे सरांनी दिलं. सर कसं वाटतं आमचा चहा?
ए आजचा चहा नाही तुफान व्हायरल. हा मस्त super, एक Number झकास.
Thank you, thank you sir, thank you.
तुला खरं सांगू का, चहाची वेळ अशी झाली होती म्हणजे योग्य वेळेत चहा आलेला आहे.
हम्म हम्म अरे वा.
कारण काय, आज दिवसभर इतकं मुलांनी जरासं वैताग दिला आणि आज दहावीचा निरोप समारंभ होता आणि बोलून मलाही थोडस म्हणजे भावनिक होतो, प्लस थोडस बौद्धिक ताण आला होता.
<laughs> हम्म भाऊ भाऊ हम्म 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 thank you, thank you sir.
तुझा चहा पिलो ना दिगो, एक नंबर झकास, first class.
एवढ्या अप्रत अप्रतिम उत्साहासाठी thank you.
धन्यवाद.
Okay sir.
येत जा, चहा देत जा, असाच भेट होत राहील.
हां हां thank you. Welcome welcome. हां तर भावा आलास का तू पण?
आलो, वडा दिला आम्ही.
हां, किती कप किती वाटा दिला? अरे वा.
पाचशे वडा द्या लागते.
हां हां चांगल्या भावाने ह्यांचं पण काय नाद करून चालत नाही. तर भावाने इकडे सगळ्यांना चहा देऊन झाले. आता सध्याला पप्पांसोबत जाऊया. हां हा दाखव.
आहे काय? जत तालुक्याचे टाणे वाघ बिझनेसमॅन सचिन दादा शेगुनशी यांनी iPhone seven pro max घेतल्याबद्दल सर्व मित्र प- परिवार यांच्यातर्फे हार्दिक हार्दिक अभिनंदन.
येऊ करायचं येऊ. आमच्याकडून मी त्यांना
सचिनची गाणं मारल्यासारखं वाटलं.
ओनली सचिन भाव.
हा सचिन भाई शेगोनशी, सचिन भाई शेगोनशी, हा हा बिझनेसमॅन.
हम्म
हा
सचिनला फाटे मागायला तर किती जण मरतो काय माहिती आता.
सहाशे पंच्याहत्तर रुपये.
सचिन सांगितलं नाही सगळ्यांना की बाबा घेतलं नाही, म्हणजे त्यांना तर व्हिडिओ टाकला सोडा ते फोन पे वर.
प्लस बाबा त्यातनं मायनस करून सांगतो काय, इथनं ऐंशी रुपये एकदा घेते जायला, ऐंशी रुपये.
हम्म चांगला आहे भाई.